ज्ञानदा शिक्षण संस्थेच्या आयडियल इंग्लिश स्कूल आणि Junior College of Commerce and Science Varwade या प्रशालेत आषाढी एकादशी आणि मोहरमचा सोहळा उत्साहात पार पडला. वारकरी दिंडीने या कार्यक्रमाची सुरुवात झाली. विठ्ठल रखुमाईसोबतच विविध संत आणि वारकरी वेशभूषा केलेले विद्यार्थी दिंडी कार्यक्रमाचे आकर्षण ठरले. आषाढी एकादशीचे महती सांगणारे भाषण प्रशालेचा विद्यार्थी कु. देवराज गुरव याने सादर केले, तर मोहरमचे महत्त्व कु. शिफा बुलंद पटेल या विद्यार्थिनीने आपल्या भाषणातून सांगितले. प्रशाला विद्यार्थिनी निधी कदम हिने उत्कृष्ट विठ्ठलभक्तीचा महिमा सांगणारे गीत सादर केले. ज्ञानदा शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष श्री मोहन सावंत सर यांनी आपल्या मनोगतातून आषाढी एकादशी व मोहरमच्या शुभेच्छा दिल्या. विठुनामाच्या जयघोषाने कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी व्यासपीठावर ज्ञानदा शिक्षण संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर विद्याधर तायशेटे, उपाध्यक्ष श्री मनोहर सावंत सर, कार्याध्यक्ष श्री बुलंद पटेल, संस्थापक सचिव प्राध्यापक हरिभाऊ भिसे सर, सल्लागार डी पी तानावडे सर, सांस्कृतिक विभाग प्रमुख सौ वैष्णवी मोरवेकर उपस्थित होते.